नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असा की तुम्ही जे आभा ID तयार केले पण ते प्रोफाईलमध्ये डिस्प्ले होत नाही, तर ते का होत नाही याचं मी कारण सांगणार आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आभा ID तयार कसे करायचे हे सांगणार आहे. अतिशय सोपी ट्रिक. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ फॉलो करा आणि तुम्ही लवकर लवकर तुमच्या लाभार्थ्यांचे आभा ID तयार करा. म्हणजे तुमचे लाभार्थ्यांचे आभा ID त्यांच्या प्रोफाईलमध्ये गेल्यावर नॅनो सेकंदामध्ये डिस्प्ले होतील, म्हणजे दिसतील तुम्हाला. आभा ID तयार झाल्यामुळे तुम्हाला काही मग पुढे अडचण येणार नाही. तर बघा संपूर्ण व्हिडिओ.
आता आपण पोषण ट्रॅकर ओपन केलेला आहे आणि मी जसं जसं सांगते तसं तुम्ही पण करा. तर होमपेजवर जे लाभार्थी म्हणजेच बेनिफिशियरी दिसत आहे त्याला क्लिक करूया. तर एका मुलाचं करत आहे आपण ओपन. मी आता 6 महिने ते 3 वर्ष यामधला एक लाभार्थी तुम्हाला बनवून दाखवते आभा ID. तर तुम्ही बनवली असेल पण दिसत नसेल तर तुम्ही या पद्धतीने करा, नक्कीच दिसेल. पण मैत्रिणींनो, तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट असून 20.9 हे व्हर्जन यायला हवं तरच तुमचे आभा ID दिसेल. तर ताईंनो, तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन नेहमीप्रमाणे पोषण ट्रॅकर ॲप हे 20.9 हे व्हर्जन लवकर अपडेट करून घ्या आणि त्यानंतरच आभा ID भरा. आता माहीरच्या नावासमोर जे 3 डॉट दिसत आहे त्यावर क्लिक करूया. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करावर क्लिक करा आणि या बाळाची प्रोफाईल ओपन झालेली आहे, पण इथे आभा ID तयार करूनही दिसत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, रहिवासी प्रकार जे शाश्वत दिसत आहे किंवा परमनंट त्यावर क्लिक करून पुन्हा प्रोफाईल सबमिट करायचं आहे. आता प्रोफाईल अपडेट केल्यानंतर पुन्हा होम पेजवर येऊन माहेरच्या नावासमोर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्यासमोर असं पेज ओपन होईल, त्यामध्ये ABS तयार करा, पुनर्प्राप्त करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असे 2 ऑप्शन येईल, तर पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर आधारबाबतच्या माहितीचा उपयोग करून सत्यापन करा यावर क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होते. इथे आपल्याला पडताळणी करण्यासाठी जो खाली चौकोन दिसतोय त्यावर चौकोनात क्लिक करा, शिवाय ते सबमिट होणार नाही. त्यानंतर आता सत्यापन करावर क्लिक करा आणि ते सबमिट करा. त्यानंतर बघा, प्रोफाईल ओपन केल्यानंतर बाळाचा आभा ID आलेलं दिसेल आणि आभा ID समोर हिरव्या कलरमध्ये राईटची खूण आहे बघा. तर तुमचं कन्फर्म आभा ID तयार झालं आणि ते प्रोफाईलमध्ये दिसत आहे असं समजावं.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक, शेअर, कमेंट आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you very much.